काय भावांनो, कशावर चर्चा चालू आहे?
पॉवर विडरवर चर्चा चालू आहे.
पॉवर विडरवर चर्चा चालू आहे.
हां, आपलं इंजनवर हे क भलं मोठं कवर आहे.
अच्छा, भलं मोठं कव्हर आहे तुझ्या पॉवर विडरवर.
हां,
दादा, माझ्या पॉवर विडरच्या बॅक रोटरीमध्ये चैन आहे.
भली.
भली हा, चैन आहे.
ही चेन आहे तुझ्या पॉवर विडरच्या बॅक रोटरीमध्ये. ओके, तुझं मग म्हणणं काय मग?
माझ्या पॉवर विडरची बॅक रोटरी अखंड आहे.
हां,
दादा, तुमच्या पॉवर वीडरमध्ये काय आहे?
दादा, तुमच्या पॉवर विडरमध्ये काय आहे?
पॉवर विडरची बॅक रोटरी तीन भागात विभागलेली आहे. तुटलेला तेवढाच पार्ट बदलावा लागतो. तुझ्या पॉवर विडर सारखं एकदा बॅक रोटरी तुटली दहा हजार, तीनदा बॅक रोटरी तुटली तीस हजार रुपये खर्च करायची गरज नाही. तुझ्या पॉवर विडरमध्ये चेन आहे, चारदा तुटली सोळाशे रुपयाप्रमाणे सहा हजार चारशे होतात. माझ्या बॅक रोटरीमध्ये शाफ्ट आहे, तीस महिन्याची वॉरंटी आहे. तुझ्या बॅक रोटरीच्या फायबर याच्या इंजिनवर फायबरचं मोठं कवर आहे, ज्याच्यामुळे इंजिनला हवा लागत नाही. एअर कूल्ड इंजिन आहे तर त्याला हवा लागली पाहिजे. पॉवर विडरची बॅक रोटरी तीन पार्टमध्ये विभागलेली आहे, तुटलेला पार्ट बदलता येतो. बॅक रोटरीमध्ये शाफ्ट आहे. धन्यवाद.